नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक आली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार नऊशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली सातशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे लोकल, आवक आलेली सातशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली आठशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार तीनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी जात आहे एन ए चार चौवेचाळीस मध्यम स्टेपल, आवक आलेली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.